मित्रांनो, शरद पवार हा विषय माझ्यासाठी काय सांगू तुम्हाला, वैचारिक आहे, भावनिक पण आहे आणि जीवनामध्ये माझ्या एक टर्निंग पॉइंट म्हणजे शरद पवार आहे. खरंच टर्निंग पॉइंट आहे माझ्या जीवनासाठी. यदुनाथ थत्तेंचा पुतण्या असल्यामुळे त्यांच्या परिचयातल्या अशा काही महनीय आणि महान अशा लोकांकडे जाण्याचा, त्यांच्याबरोबर राहण्याचा, त्यांच्याकडून शिकण्याचा, त्यांचं शिष्यत्व पत्करण्याचा असा मला हे मिळाला, मोका मिळाला. एरवी कुणी कल्पनाही करू शकत नाही की विनोबांकडे जाणं, त्यांचा लेखनिक होणं. पण काकांमुळे मी Vinoba Bhave, Acharya Vinoba Bhave, the great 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 man, खरा भारतरत्न, त्यांच्याकडे जाऊ शकलो. बाबा आमटे त्यांच्याबरोबर राहू शकलो. आज ज्या आदिवासी वस्तीमध्ये प्रकाश आमटेचं आपण कौतुक करतो, त्या भामरागडच्या परिसरामध्ये सर्वात प्रथम ज्या वेळेला बाबा आमटे गेले त्यावेळेला त्यांच्याबरोबर मी होतो. त्यांच्या माझ्या सहवासाचाही खूप मोठा प्रदीर्घ असा कालखंड आहे, त्याचा माझ्यावर परिणाम आहे. काकांमुळे मी एस एम जोशींसारख्या एका ग्रेट राजकीय नेत्याचा पी ए म्हणून काम करू शकलो, बिहारला जाऊ शकलो. या सगळ्यावर माझी पुस्तकं आहे. भामरागडची भ्रमणगाथा आहे, बाबा आमट्यांवरचं आहे, विनोबांवरचं एक पुस्तक आहे, त्यांच्या सहवासावर अर्थात. एस एम जोशींबरोबर मी पूर्णिया म्हणून डिस्ट्रिक्टमध्ये त्यांच्याबरोबर जेलमध्ये पण गेलो होतो. तिथे मला कर्पुरी ठाकूर वगैरे समाजवादी पक्षाचे सगळे, तिवारी, अमुक तमुक सगळे बडे नेते, लालू नव्हते फक्त त्यावेळेला तिथे भेटले होते आणि त्यांनाही मला जवळून सगळ्यांना पाहता आलं होतं. तो पहिला आयुष्यातला माझा तो तुरुंगवास होता. नानासाहेब गोरे, अच्युतराव पटवर्धन, रावसाहेब पटवर्धन, तुमच्या पिढीला पुढल्या माहिती आहेत का नाही माहिती, पण मागच्या पिढीला माहिती आहेत. चित्रा नाईक डॉक्टर, विदुषी मोठ्या, त्यानंतर पु ल देशपांडे, वसंत बापट, साहित्यातली पण दिग्गज माणसं, समाजवादी परिवाराशी संबंधित असे विचारवंत अनिल अवचटपासून सगळे, अरुण लिमये, बाबासाहेब पुरंदरेंकडे पण मला त्यांच्याबरोबर, काकांबरोबर, काका आम्हाला फार मोठा ॲक्सेस होता. आपण घराणेशाही म्हणतो पण ते काही खरं नसतं, शेवटी काहीतरी बेनिफिट्स असतातच.
कुरुंदकर, नरहर कुरुंदकर, त्यांचा सहवास लाभणं तो काकामुळे लाभला. काका महाराष्ट्रभर फिरत असायचा, देशभर फिरायचा, त्यात महाराष्ट्रात फिरताना अनेक वेळा मी त्याच्याबरोबर असायचो आणि अशा मोठ्या मोठ्या लोकांकडे आम्ही जायचो, राहायचो त्यांच्याबरोबर. संपादक कितीतरी समाजवादी शिलाचे संपादक त्यांच्याबरोबर राहिलो. हे सगळं करत असताना मी साधना नावाचं जे म्हणजे बऱ्याच ठिकाणी लिहित होतो, पण साधना हे जे साप्ताहिक होतं ना, त्याचा खप त्यावेळेला पाचच हजार होता. पण त्या पाच हजार माणसांकडे तो जायचा आणि पोस्टाने जायचा, तो असा स्टॉलवर विकायला कधीच नव्हता. ती पाचही माझा माणसं, पाच हजार माणसं ही महाराष्ट्राची ओपिनियन मेकर किंवा लीडर होती. म्हणजे त्यातला एक एक माणूस हा एरवी अरे असं लोक म्हणतील ज्याच्याबद्दल, अरे हे अशी पाच हजार माणसं होती. आणि दर आठवड्याला मी साधनामध्ये चार सहा पानं लिहायचो आणि तो कंटेंट जो असायचा तो काकाचा संस्कार घेऊन केलेला किंवा या मोठ्या माणसांच्या सहवासातल्या आठवणी त्यांच्या सहवासाच्या संदर्भात असायचा. एस एम जोशींपासून या नानासाहेब गोरे, अच्युतराव पटवर्धन, रावसाहेब पटवर्धन, किती किती नावं घेऊ मी, सदानंद वर्दे, या सगळ्यांच्या याच्यामुळे थोडंसं भाई वैद्य, अरे बापरे, हा मोठी रांग, गप्रप्रधान, या सगळ्यांच्या भेटीगाठी ज्या व्हायच्या त्यातून राजकारणाचा एक वेगळा अँगल कळत होता. तोही मी माझ्या लेखनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रगट होत होता. माझं मोनोपोली होती मराठीमध्ये साप्ताहिकांवर. तर शरद पवार आले होते काकाकडे साधनाच्या कार्यालयात आणि त्यावेळेला मी पण तिथे असायचो बऱ्याच वेळा. ते म्हणाले की अरे तू काय ते जुन्या माणसांच्या सगळ्या याच्यामध्ये वेळ घालवतोयस, तुझी शैली आहे तुला लिहिण्याची, लोकप्रिय शैली आहे, तू जे लिहितोस ते वाचनीय असतं आणि तुझा अनुभव विश्व एवढं समृद्ध होत आहे, तू राजकारणातल्या लेखनाकडे लक्ष दे, तुला वेगळ्या प्रकारचं ग्लॅमर मिळेल, पॉवर मिळेल. ते म्हणाले आम्ही मंत्री असतो किंवा त्यावेळी ते मंत्री नव्हते, नंतर झाले ते, तर त्यावेळेला ते मला वाटतं युवकचे काहीतरी होते त्यावेळेला, पहिल्यांदा मी त्यांना भेटलो होतो तेव्हा. तर ते म्हणाले की आमची पॉवर ही खरं तुमच्यामधून आम्हाला मिळते आणि आमच्यामधून तुम्हाला मिळते, तर तू माझ्याबरोबर का नाही चालत, मी सांभाळीन तुला. मी म्हटलं प्राध्यापकी मी सोडलेलीच आहे, मला तिथे सहाशे रुपये पगार होता, त्यात माझं कुटुंब चांगलं चालतं, त्यामुळे माझ्या अपेक्षा फार नाही. ते म्हणाले ते पैसे विषय सोड, तुला तुला त्यापुढे जोपर्यंत तुला गरज आहे तोपर्यंत दरमहा एक हजार रुपये तुझ्या खात्यावर जमा होतील. वेगवेगळ्या संस्था असतात, नाहीतर आपण एखादी संस्था एक ट्रस्ट करू काहीतरी, त्याच्यातून तुला आणि माझ्याबरोबर एक रामकृष्ण मोरे, तो आलाच होता, रामकृष्ण आलाच होता, नंतर तो मंत्री वगैरे झाला, आमदार झाला.
माझ्या आयुष्यातही शंकरराव चव्हाणांमुळे आमदारकी आली होती, पण ती माझ्याच एका छोट्याशा चुकीमुळे, छोट्याशा का मोठ्याशा चुकीमुळे हुकली, एका दिवसाकरता हुकली. नाही तर मी त्या दिवशी आमदार म्हणून राज्यपाल नियुक्तमध्ये येत होतो. तो जाऊ दे, तो वेगळा किस्सा आहे. तर काकाही म्हणाला की अनिल, तू शरद पवारांबरोबर जा, याचं कारण उद्याचा महाराष्ट्र, उद्याचं भवितव्य महाराष्ट्राचं म्हणजे शरद पवार आणि तू जा त्यांच्याबरोबर. मी म्हटलं मी काय करायचं? तर ते म्हणाले काय कर की माझी जे कार्यक्रम असतात ना ते आधी ठरतात, तर जे जे कार्यक्रम असतील ना तर ते का कार्यक्रमाच्या अनुषंगाने मुद्दे काढणं, त्याला रेफरन्स बुक्स वाचणं, किंवा अनेक वेळा लोक माझ्याकडे पुस्तकाच्या परीक्षणात आपल्या ह्याच्याकरता प्रस्तावनेकरता वगैरे येतात, तर ते पुस्तक तू वाच, मला समजावून सांग थोडक्यामध्ये चार दहा वाक्यामध्ये, आणि त्याची प्रस्तावना तू लिही, मग मी तिच्यावर सही करतो. मी शरद पवारांच्या नावाने कितीतरी पुस्तकांच्या प्रस्तावना त्या काळामध्ये लिहित होतो, त्यांच्या बातम्या लिहित होतो, त्यांची भाषणांचे मुद्दे, कारण प्रकांड पंडित असा वक्ता आहे शरद पवार, म्हणजे जबरदस्त वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, तसंच वक्तृत्व. त्यांना मुद्दे देणं हे खरं म्हणजे काय म्हणतात त्याला, वाऱ्यावर चालणाऱ्या विंडमिल असतात ना त्या पवनचक्क्या, तिला असा धक्का देण्यासारखा आहे की ती वाऱ्यावर चालतच असते, तिला कसले धक्के देतो रे. पण त्यांनी मला सांगितलं हे कर, तर मी प्रामाणिकपणे त्यांना मुद्दे काढून द्यायचो. आणि मग त्या काळी काय होतं मध्ये हे नेटवर्क नव्हतं ना चॅनलचं, आणि मीडियाचं पण फारसं नव्हतं, सगळीकडे त्यांचे वार्ताहर पण नसायचे. तर मग ते जेव्हा भाषण करायचे तेव्हा मला माहिती असायचं साधारण काय ते बोलणार, तर मी ते भाषण करेपर्यंत माझं भाषण लिहून तयार असायचं. मग मी ते त्यांच्याकडे दिलं की त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याला सांगून, त्यावेळेला ते पब्लिसिटी ऑफिसेस असायची, आता काय प्रसिद्धी अधिकारी म्हणतात त्यांना, काय ऑफिसची अवस्था आहे मला माहिती नाही, पण तिथून ते ह्यांनी तुमच्या टेलिप्रिंटरनी पाठवायचे मुख्य याला, तर ते लिहिणं वगैरे वगैरे काम करत होतो मी. आणि सगळ्यात माझं भाग्य बघा कसं की शरद पवारांनी ना यदुनाथचा पुतण्या म्हणून स्वतःचा पुतण्या असल्यासारखं मला स्वीकारलं. असं एखादा पीएला कोणी रात्रंदिवस बरोबर घेऊन फिरताय, दौऱ्यामध्ये घेऊन पाहताय, हेलिकॉप्टरमधून निन्या गावी जाताना बरोबर घेऊन फिरताय, असं सहसा त्यावेळेला तरी घडत नव्हतं. आता काय घडतं काय नाही घडत मला माहिती नाही, लेटेस्टमध्ये असतात पीए बऱ्यापैकी <laughs> दिसतात याच्यामध्ये पण, पण ते पीए पीए सरकारी पीए आहेत, मी सरकारी पीए नव्हतो, मला सरकारी मानधन नव्हतं. शरद पवार अनेकदा तो स्वतःच्या खिशातून मला पैसे द्यायचे. कधीतरी काही अडचण आली घरामध्ये काही हे असेल तर मी त्यांना सांगायचो की साहेब असं असं घरामध्ये थोडंसं अडचण आहे, थोडंसं काही घ्यायचं. मी असं मी हौशी आहे ना, तसा हट्टी आणि लाडका मुलगा आहे मी, परमेश्वराचा मी लाडका मुलगा आहे तुम्हाला मी सांगतो.
परमेश्वराने माझ्याकरता जे केलं ना, ते खरोखर परमेश्वरावर विश्वास ठेवण्याशिवाय गत्यंतर राहू नये इतकं केलं. मला कधीही त्यांनी पोरकेपणा दिला नाही, कधी मला त्यांनी उघड्यावर टाकलं नाही. माझ्या सगळ्या वाह्यातपणासकट, बंडखोरी सकट, युद्धखोरी सकट मला त्यांनी इतकं सांभाळलं की कायम मला एक गॉडफादर त्यांनी दिला की जो माझी सगळी काळजी घेत आला. हो, पंच्याहत्तर वर्षाचा मी झालो आणि वयाच्या विसाव्या वर्षापासून मी एक वर्ष दीड वर्ष प्राध्यापकी केली, तो जो सोडला तर मी अजून सुशिक्षित बेकारच आहे. पण परमेश्वर मला सांभाळतो. दरवेळेला एक गॉडफादर उभा करतो की जो माझा प्रपंच चालवतो, माझा खर्च चालवतो, माझ्या इच्छा पुऱ्या करतो. मला गाडी हवी तर गाडी देतो, घर हवं तर घर देतो आणि हे सगळं भेट म्हणून देतो. हे परमेश्वर आहे या जगात, परमेश्वर आहे या जगात आणि तोच माझी काळजी घेतो. शरद पवारांनी मला एवढी मदत केली की मी आर्थिक मदतीचं म्हणत नाही, पण सायकोलॉजिकल मदत ते कधी मला त्यांनी तू बाहेर हो म्हणून नाही सांगितलं. अगदीच फारच मोठी व्यक्ती असेल किंवा दिल्लीहून आलेली व्यक्ती असेल तर मला ते म्हणाले की अनिल जरा बाहेर बस. पण अन्यथा त्यांच्या ज्या वेळेला मित्रांबरोबर गप्पा चालायच्या, अहो पार्ट्या पण चालायच्या आमच्या पानशेतच्या त्या डाक बंगल्यावर, काहीतरी बंगला एक असला तरी तो पाटबंधारे खात्याचा मला वाटतं बंगला आहे, तिथे ड्रिंक्स, गप्पा टप्पा, शायरी, त्यानंतर निन्नाळे, कविता, कवी पण यायचे, त्यांची शायरी, या सगळ्यामध्ये मला ते सामील कसं करून घ्यायचे मला आश्चर्य वाटायचं नाही की महाराष्ट्रातल्या किती जे दारू पितात, वाईट अर्थाने मी बोलत आहे, चांगल्या अर्थाने बोलत आहे, जे दारू पितात, एन्जॉय करतात, अशा प्रत्येक मोठ्या राजकीय नेत्याबरोबर मी त्याच्याबरोबर बाजूला बसून दारू प्यायलेलो आणि मित्र म्हणून प्यायलेलो. जे अजिबातच स्पर्श करत नाहीत त्यांच्याबरोबर जेवलेलो. <laughs> पण शरद पवारांनी मला कधी बाहेर केलं नाही, मला बरोबर घेऊन फिरलं. इव्हन हेलिकॉप्टरमध्ये असं व्हायचं की स्थानिक नेते जे आहेत किंवा बडे नेते ते हेलिकॉप्टरमध्ये घुसायचे आणि जागाच ठेवायचे नाही पवार साहेबांना सोडून. त्यांच्या लक्षात आलं एक दोनदा की मी खालीच राहिलोय. खाली राहिलोय म्हणजे विमान उडायच्या, म्हणजे हेलिकॉप्टर उडायच्या आधी त्यांच्या लक्षात यायचं की अनिल आलेलं नाहीये. त्यांनी याला पायलटला सांगून ठेवलं होतं, काय प्रोसिजर प्रमाणे ऍक्च्युली शरद पवार बसत नाही तोपर्यंत इतरांनी उड्या मारायच्या नसतात त्याच्यामध्ये, नेते ऐकत नाहीत, जातात घुसतात. पण त्यांनी सांगितलं की सर्वप्रथम माझा कार्यक्रम संपत आला की अनिल येईल, त्याला बसवून घ्यायचं हेलिकॉप्टरमध्ये. आणि बाकीच्या लोकांनी काही म्हटलं, कोणी म्हणालं त्याला तू खाली उतर, गाडी नाही आहे, ऐकायचं नाही, त्याला तिथे बसवून ठेवायचं कारण तो मला माझ्याबरोबर पाहिजे. आणि मग मी आल्यानंतर हेलिकॉप्टर निघेल, बसतील ते बसतील, नाही बसणार. त्यामुळे मला कधी उतरवलं नाही हेलिकॉप्टरमधून.
किंवा त्यांच्या गाडीतून पण नाही. अहो, अनेक वेळा तर असं व्हायचं की ते मुंबईहून कुठे जात असतील दौऱ्यावर, तर वाटेमध्ये त्यावेळेला मी चेंबूरला राहत होतो काही काळ, तर चेंबूरला ते घरी यायचे आमच्या. आणि बायको तुम्हाला आठ-, बायकोनी माझ्या जरी राजकारण्यांच्या आठवणी सांगितल्या ना कधी, तरी एक तासात अरे तुझ्या ग गप्पांचा मध्ये एक कार्यक्रम होईल, माझ्या नवऱ्याचे राजकीय मित्र. अरे, आणि ती पण भाषणं करते, प्रोफेसर होती ती. तर अरे शरद पवारांपासून, दत्ता सामंतांपासून, बाळासाहेब ठाकरेंपासून असा कोणी मंत्री राहिला नाही, मुख्यमंत्री राहिला नसेल की जो जाताना आमच्या चेंबूरच्या घरी येऊन पोहे खाऊन गेला नाही, चहा पोहे. मग तिथे यायचे ते आणि मला गाडीत घालायचे आणि घेऊन जायचे पुढे. काय अनुभवलं मी त्यांच्या जी-, बरोबर जीवनामध्ये. आणि शरद पवार मला ज्या प्रकारचे दिसले ना, हे सगळं पुढे त्यांच्याविषयी जे प्रवाद आले, वाद आले, विवाद आले, त्या सगळ्याच्या पलीकडे Sharad Pawar as a human being म्हणून मला पाहायला मिळाले. त्यांचा मोठेपणा किंबहुना महानता मी यशवंतराव चव्हाणांना पाहू शकलो नाही. आणि जेव्हा पाहिलं मी, आमचे एक दिनेश देसाई नावाचे मित्र होते, ते मला यशवंतरावांच्या अखेरच्या काळामध्ये दिल्लीला त्यांना भेटायला एक तीन चार वेळा घेऊन गेले होते. त्यावेळेला शरद पवारांनी त्यांना सोडलं होतं, जगानेच त्यांना सोडलं होतं, वेणुताई पण गेल्या होत्या. तर यशवंतराव चव्हाणांकडे आम्ही असे जाऊन तासन तास बसायचो. तर त्यावेळेला यशवंतरावांची जी स्थिती होती ती इतकी करुणास्पद होती की दरवेळेला बाहेर पडल्यावर मला रडू यायचं, त्यांच्या समोरच डोळ्यातून घळघळ पाणी यायचं. त्यांना दिसायचं की हा मुलगा रडतोय, इतका संवेदनाशील आहे. त्यांनी एकदा दिनेश देसाईंना म्हटलं की तुम्ही याला आणू नका, तो फार विव्हळ होतो. आणि मलाही त्याच्यामुळे माझ्या वेदना आणि व्यथा या अधिक तीव्र होतात. हे सगळे जर मला सोडून गेले, ज्यांना मी मोठं केलं त्यातनीच मला छोटं करून टाकलं. हे त्यांचं वाक्य मला यशवंतरावांचं आठवत आहे. माझं भाग्य बघा ना तुम्ही काय, हा अशा माणसांचा पण सहवास लाभावा. विनोबांचा लाभला ठीक आहे, यांचा लाभला ठीक आहे, यांचाही असा अखेरच्या जीवना, मी अनेकांच्या जीवनाची अखेर पाहिली हो. आजही दोन तीन माणसांची अखेर पाहिली आहे, पाहतोय एकाची तर. पण मला दरवेळेला असं वाटत राहिलं की गेल्या वेळेला शरद पवार आपल्याला एवढे दिसले आणि एवढे समजले, यावेळेला ते एवढे दिसत आहेत आणि एवढे समजत आहेत. ज्या दिवशी त्यांनी मला असं सांगितलं की मी माझी पॉलिटिक्स एक करिअर आहे आणि मला मुख्यमंत्री होणं हे माझं ध्येय आहे, त्यानंतर मी माझ्या आयुष्याचं ध्येय निश्चित करू शकलो की आपल्याला किंग मेकर बनायचंय, किंग नाहीच बनायचंय. आपण एक तर ब्राह्मण आहोत, त्यामुळे आपल्याला संधी नाही. हे मनोहर जोशी आणि बाळासाहेब असल्यामुळे झालं. इकडे मोदी होते म्हणून फडणवीस झाले, नाहीतर महाराष्ट्रात मुसलमान आणि होणं, इंदिरा गांधी होते म्हणून मुसलमान अंतुले झाले. अंतुलेंची माझी दोस्ती हा एक वेगळा, तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडले ना मोठ्या माणसांच्या सहवासात तर करीन. पण शरद पवारांची चातुर्य मी बघत होतो हो.
लोकांना जमा करणं, लोकांना जवळ करणं, लोकांना सलगी देणं. माझ्यासारखा मुलगा, अशी किती पत्रकार मुलं होती, काय गरज होती त्यांना की या मुलाचं पालन पोषण मी केलं पाहिजे. यांनी लग्न केलं आहे, याला एक मुलगा आहे, याला घरामध्ये गरजा असतात, तर याला कुठेतरी भीक मागायला मी लावता का म्हणे, या त्या माणसाकडे जाऊन बा मला थोडी मदत करा, नाही हा माझा माणूस आहे ना, याला मी सांभाळणार. तू बिलीव्ह मी, केवळ मी आणि रामकृष्ण मुत्रे मोरे आम्ही एक एक हजार रुपये महिना घेत होतो आणि त्यांच्याकडे वर्षानुवर्ष काम करत होतो. हा भागा सोडा, महाराष्ट्रामधली किमान एक शे पाचशे मुलं तरुण होतकरू शरद पवारांनी वेगवेगळ्या संस्थांची, मी ते शिकलो त्यांच्याकडून की आपल्या ओळखीतल्या संस्थांमध्ये आपल्या ओळखीतल्या अशा चांगल्या होतकरू मुलांना दरमहा काहीतरी मिळतील अशी व्यवस्था करायची. हे शरद पवारांकडून मी शिकलो. एखाद्याला जवळ कसं करावं हे शरद पवारांनीच करावं. आज अजितदादा फुटले, त्यांच्याबरोबर सत्तेच्या मागे असलेली माणसं गेली बघा, किंवा सत्तेवर असलेली माणसं गेली, पण ज्यांच्या हृदयावर शरद पवारांची सत्ता आहे ती माणसं कुठे गेली? ती नाही गेली. ज्यांच्या हृदयावर सत्ता आहे ती नाही माणसं गेली. जे सत्तेचे आतुर आहेत, सत्ताकांक्षी आहेत, सत्ता पिपासू आहेत, सत्ता लालसा ज्यांच्या मनात आहेत, जे कामांध असतात तसे सत्तांध आहेत. कामांधुराणाम न स कामातुराणाम न सत्ता न भयम न लज्जा, अशी ज्यांची सत्तातुराणाम न भयम न लज्जा, ते अजितदादा बरोबर गेले. पण शरद पवार हे दैवत, हा दांभिक आहे आपला भुजबळ. आधी विठोबा विठोबा केलं आणि त्या विठोबाच्या कमरेवरचे हातही काढायचा प्रयत्न केला आणि पाय ओढायचा प्रयत्न केला. भुजबळांचा तो हलकटपणा आहे. तरी भुजबळांना मोठं, महाराष्ट्रामध्ये मोठे झालेले काँग्रेस नेते जे आहेत ना, त्यातले शंकरराव वगैरे हा जो त्यांच्या विरोधातला गट जर सोडलात ना तुम्ही, तर शरद पवारांनीच मोठी केलेली माणसं आहेत. यशवंतरावांनी एकच शिष्य मोठा केला, शरद पवार. पण एका शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये किमान शंभर शरद पवार त्यांच्या त्यांच्या कुवती, पात्रते, योग्यतेनुसार तयार केले, निर्माण केले. ते महाराष्ट्राचे अनभिषिक्त सम्राट म्हणून प्रदीर्घ काळ राहिले. बाळासाहेबांना सुद्धा त्यांची भीती वाटायची. मी बाळासाहेबांच्या जवळ होतो म्हणून मी सांगतो की ते शरद पवारांना मैद्याचं पोतं म्हणायचे, हे म्हणायचे, ते म्हणायचे, पण घाबरायचे. त्यांना माहिती होतं की या माणसाची बुद्धी इतकी कुशाग्र आहे. त्यांचं दुर्दैव फक्त एवढंच की अति महत्वाकांक्षेमुळे अति महत्वाकांक्षेमुळे त्यांनी कुणाचाही विश्वासघात करताना मागे पुढे पाहिलं नाही. त्यांनी यशवंतरावांचा विश्वासघात केला. पाठीत सुरा खुपसला असं वसंतदादा पाटील त्यांच्याबाबत म्हणाले, पण यशवंतराव चव्हाण देखील दिनेश देसाई मी त्यांच्याकडे गेलो असताना शरदने माझा विश्वासघात केला असं म्हणाले. अहो माझे काका, एस एम बिसेम सगळे शरद पवारांना शरद म्हणायचे.
शरद म्हणायची. ती समाजवाद्यांची स्टाईल आहे. अरे भाई, सदा, वसंता, यदू, हे असं होतं. मला ती अजून सवय आहे. मी पण बघा तुम्ही, मी आदरार्थी बहुवचन अनेक वेळा वापरतच नाही. मी फडणवीसला एकनाथला, फडणवीसांना नाही म्हणतो, एकनाथला वगैरे असं पटकन म्हणतो, उद्धवला, राजला. ती समाजवादी सवय आहे माझी. जॉर्जला जॉर्ज म्हणायचं, ती सवय आहे. पण मी सांगू तुम्ही, महाराष्ट्रामध्ये एखाद्या राजकीय नेत्याने जर कधी ममता, वात्सल्य, प्रेम, जवळीक, सलगी, महाराजांचे सलगी देणे कैसे असे, ही सलगी पण त्यांनी दिली आणि दुरावा पण द्यावा तर तो शरद पवारांनी. शरद पवारांनी जेवढे सूड उगवले तेवढे महाराष्ट्रात कुणीच नाही उगवले. विलासरावनी उगवले अशी त्यांची ख्याती आहे, पण विलासरावनी दहा उगवले असतील तर शरद पवारांनी हजार उगवले असतील. हजार माणसं त्यांनी देशोधडीला लावली, धुळीत मिळवली. त्याचं कारण ते राजकारणी आहेत, ते राजकारणी आहेत, परिपूर्ण राजकारणी आहेत. त्यामुळे जो विरोधात जाईल त्याचा फडशा पाडायचा, माफ नाही करायचं त्याला. ही त्यांची ख्याती आहे आणि तसे ते वागत आले. पण मी तुम्हाला एक सांगतो की मधला काळ त्यांना प्रकृतीने खूप त्रास दिला. तुम्ही विचार करा, महारा भारतामध्ये विश्वनाथ प्रताप सिंग यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये अतीव आदर आहे. त्यांचं चरित्र मी तेवढ्याकरता आणून वाचलं की ब्लड कॅन्सर असताना तो माणूस जवळजवळ पाच ते सात वर्ष लोकांना कळलं पण नाही की याला माणसाला ब्लड कॅन्सर आहे. अशा रीतीने जगले. दुसरा माझ्यासाठी आजाराचा आणि सक्रियतेचा आदर्श म्हणजे माझा खरंच छान मित्र, छान मित्र म्हणतो मी त्यांना, मनोहर पर्रिकर. त्यांच्याकरता मी आणि दिलीप आम्ही परंबेळकर आम्ही दोन दोन तीन तीन महिने, चार चार महिने गोव्यात जाऊन राहिलेलो. त्यांनी आमची सगळी तिथे व्यवस्था केलेली होती की तुम्ही इथे राहा, काही माझ्या विशिष्ट मिशन्समध्ये मदत करा, आणि केली. पर्रिकरांच्याही खूप जवळ होतो, त्यामुळे पर्रिकर मोदींना कसे शिव्या घालायचे आणि काय घालायचे ते मला जितकं माहिती आहे गडकरींच्या सारखंच तसंच आहे. पण तिसरी जर व्यक्ती कुठली असेल की जी स्वतःच्या आजारावर मात करून, वयावर मात करून, आजार आणि वयावर मात करून, वयावर मात करण्यामध्ये मला परत एक नरसिंहराव दिसतात बरं का. शंकरराव चव्हाण आणि नरसिंहरावांचे फार चांगले संबंध होते, त्यामुळे थोडं मला काही तासांचा अवधी मिळाला. एक दीड तासच होतो मी त्यांच्याबरोबर, शंकररावांबरोबर गेलो होतो. शंकररावही असंच प्रेम करायचे माझ्यावर मुलासारखं आणि घेऊन जायचे बरोबर कुठे. नरसिंहराव मी दीड तासच बघितले आयुष्यामध्ये. पण वृद्धत्वावर मात म्हणजे काय? त्यानंतर मला असं दिसतंय की शरद पवारांनी वृद्धत्वावर मात केली, अपंगत्वावर केली, एक प्रकारे त्यांच्या आजारावर मात केली.
अलौकिक. शरद पवारांची कदर देशात झाली नाही आणि ज्या प्रकारचा आदर त्यांना मिळाला पाहिजे होता त्या प्रकारचा आदर राजकारण्यांनी दिला नाही. याचं कारण त्यांच्या विरुद्ध जी लॉबी होती ती मीडियामध्ये होती. म्हणजे तळवलकर वगैरे त्यांचे मित्र होते, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री मित्र होते, माधव गडकरी मित्र होते. माधव गडकरींना मारुती तर त्यांनीच दिली भेट. लोक माझ्या गाड्यांची चर्चा करतात की तुला यांनी भेट दिली, त्यांनी भेट दिली. मारुती गाडी शरद पवारांनी दिली गडकरींना. गडकरींना फ्लॅट कोणी दिला? जाऊ दे, आपण तो विषय नाही आजचा आपला. पण गडकरी, शरद पवारांनी ज्यांच्या पत्रकारांवर उपकार केले अशा पत्रकारांची संख्या शंभर असेल. अहो, आतापर्यंत दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत चॅनलचे चीफ नेमताना आणि लोकसत्ताचा संपादक नेमताना शरद पवारांची गोयंका मसलत करायची. माझे मित्रच तिथे झाले संपादक. त्या दोन्ही संपादकांना लोकसत्तामध्ये प्रवेश मिळाला तो शरद पवारांच्या रेकमेंडेशननी मिळाला. नावं घेऊ का? अरुण टिकेकर आणि कुमार केतकर हे शरद पवारांचं रेकमेंडेशन मधून संपादक झाले लोकसत्ताचे. नावं घेतो मी, पण महाराष्ट्रामध्ये अनेक चॅनल चीफ, अनेक संपादक यांना संधी मिळाली शरद पवारांनी. शरद पवारांचं ना आणखीन एक वैशिष्ट्य की महाराष्ट्रात कोण कुठे पुढे अपकमिंग आहे याचं त्यांना भान असायचं, लक्ष असायचं आणि ते काळजीपूर्वक त्याचं पालकत्व स्वीकारायचे. शरद पवारांनी पालकत्व स्वीकारलेली हजारो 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 तरुण तुम्हाला भेटतील. आज ते तरुण नाही आहेत, आता ते पन्नाशीला आले असतील, माझ्यासारखा माणूस तर पंच्याहत्तरीला आला, हो की नाही? पण तरी अजून मला शरद पवारांच्या विषयी बोलताना असं वाटत नाही की आपण एक पंच्याहत्तर वर्षाचा माणूस बोलतोय. मला अजूनही असं ते त्यांच्या संदर्भात विचार करताना असं वाटतं आपण ते तिशी मधले पंचवीशीतले होतो ना, तेच त्यांच्या बरोबर आहोत. आजही शरद पवारांचा तो असा हे झालेला चेहरा पाहताना ना काळजात कलबलतो हो की ज्या माणसाने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयनांच्याही याच्यावर राज्य केलं, यांनी माणसं निर्माण केली आणि यांनी माणसं डिमॉलिश पण डिमॉलिश पण. तुम्ही विचार करा की आज महाराष्ट्रामध्ये ज्यांना नेते म्हटलं जातं, नेते अशी जर तुम्ही एक पन्नास लोकांची यादी काढली तर त्यातली चाळीस माणसं, पन्नास पैकी चाळीस माणसं ही शरद पवारांनी निर्माण केलेली, वाढवलेली, पोचलेली, संस्कार केलेली आहे. अजितदादा हे नाहीये का शरद पवारांचं प्रॉडक्ट? सांगा मला तुम्ही. की मुलं सुप्रियापेक्षा झुकतं माप त्यांनी आयुष्यभर अजितला दिलं, अजितदादाला दिलं, दिलं का नाही?
तो कृतज्ञपणाने आता काय वागतोय ते सोडा, पण अजितदादा अजितदादा झाले ते स्वबळावर नाही झाले, ते शरद पवारांमुळे झाले. आणि पेडले पांग, हे असे पांग फेडले त्यांनी, ते जाऊ दे, तो विषय नाही. पण मी तुम्हाला सांगतो की शरद पवार च्या मरणावर टपलेले लोक खूप आहेत. शरद पवारांवर माझं आजही प्रेम आहे, आजही मला त्यांच्याबद्दल आदर आहे आणि त्यांच्यावर टीका जरी मी केली तरी माझ्या मनात अपराधी भावना असते की अरे या माणसाने तर माझं जीवन घडवलं, त्यांनी तर मला राजकारण शिकवलं, त्यांनी तर मला राजकारणात आणलं, त्यांनी तर माझ्या हजारो लोकांशी ओळखी करून दिल्या. अनिल थत्ते हा ब्रँड होण्यामध्ये जसा बाबा आमट्यांचा वाटा आहे, यदुनाथ थत्त्यांचा आहे, निर्णय साप्ताहिकाच्या संपादकांचा आहे, तसं राजकारणामधल्या लोकांमध्ये अनिल थत्ते ब्रँड होण्याचं कारण शरद पवारांच्या बरोबर त्यांनी मला पाहिलं, शरद पवारांनी मला संधी दिली, माझं कौतुक केलं, हे पण आहे. शरद पवारांच्या बरोबर असणारा माणूस हा ते जसं खारीच्या पाठीवर रामाची बोटं उठल्यावर ती अजूनही कायम आहे, तसं शरद पवार नावाच्या माणसाचा पाठीवर माझ्या जो सबासकीचा कधी तर कधी आशीर्वादाचा डोक्यावर जो हात त्यांनी ठेवला, त्याच्या खुणा आज माझ्यावर आहेत, म्हणूनच मलाही महत्व मिळतं असं मला वाटतं. आज मी जिथे पोहोचलोय तिथे माझं रॉकेट लॉन्च करणारे शरद पवार आहेत, त्यामुळे मला ते वाईट वाटतं त्यांचा चेहरा बघताना. आणि मला जेव्हा लोक सांगतात की किती दिवस राहिले रे, यावर्षी जातात, पुढल्या सहा महिन्यात जातात, हॉस्पिटलला ते ऍडमिट झाले की एक वर्ग आहे तो लगेच म्हणतो की यावेळेला काय बाहेर पडत नाही त्या हॉस्पिटलमध्ये. किती माणसं निर्दय आणि क्रूर स्वार्थासाठी होतात याचा तो नमुना आहे, याचा तो नमुना आहे. अजितदादा म्हणतात ना यांचे राहिले किती दिवस, नंतर मीच आहे. पण शरद पवारांनी सिद्ध केलं की तू जरी बाहेर गेलास तरी शरद पवार शरद पवारच आहे. आणि आता परत ते लाट परतवून लावत आहेत असं दिसतंय, लाट परतवून लावतायत. पु ल देशपांड्यांनी अनुवाद केलेलं एका कोळी आले नावाचं पुस्तक वाचा की तो म्हातारा परत परत जाळ टाकतो, परत परत मासा पकडला जातो, परत परत निसटून जातो, परत परत पकडतो. आतापर्यंत शरद पवारांच्या आयुष्यामध्ये त्यांनाच त्यांची सगळी माणसं सोडून गेली. त्यानंतरच्या निवडणुकीत परत तेवढ्याच संख्येने, पन्नास पंचावन्नच्या संख्येने, ही त्यांची संख्या आहे, त्यांनी परत निवडून आणली, नवीन आणली. पहिली सगळी गेली, काही फरक पडला नाही त्यांना. याही निवडणुकीत मला एक शक्यता अशी वाटते की अजित पवारांचा पक्ष रसातळाला जाईल आणि शरद पवारांची जी शरद पवार काँग्रेस आहे ती परत पन्नास पंचावन्नवर येऊन थांबेल. त्यांचं पुनरागमन झालेलं आहे शरद पवारांचं आणि ते करण्यात मोठा वाटा अजितदादांच्या चुकांचा आहे. त्यांनी जर सुप्रिया विरुद्ध सुनेत्रा वहिनींना उभं केलं नसतं ना तरी त्यांची अब्रू वाचली असती.
कुणी कुणाला आव्हान द्यायचं, कुणी कुणाला आव्हान द्यायचं. ज्या वेळेला भीमाला गर्व झाला त्यावेळेला रस्त्याने जाताना त्याला एक वानर शेपटी आडवी टाकून बसलेला दिसला. त्याने त्या वानराला सांगितलं, शेपटी हलव, मला जायचं आहे. तो म्हणाला, असेल हिंमत तर हलव. त्यांनी ती शेपटी उचलण्याचा प्रयत्न केला, त्याला ती शेपटी उचलता आली नाही आणि मग हनुमंत प्रगट झाले. शरद पवार अजितदादांच्या अहंकारासमोर पुन्हा एकदा प्रगट झाले, पुन्हा एकदा प्रगट झाले. पुनरागमन हा शब्द थुटकाय हो. शरद पवारांनी पुन्हा एकदा शरद पवार म्हणून अवतार घेतलेला आहे. हा अवतार काय काय चमत्कार घडवतो ते आपल्याला विधानसभेत दिसेल. पवार साहेब, एक तुमचा जुना जुन्या काळात ज्याला तुम्ही मुलगा म्हणून प्रेम दिलं, आदर दिला, सदिच्छा दिल्या, शुभेच्छा दिला, मार्ग दाखवला, घडवलं, त्याच्यातर्फे तुम्हाला आज शतशः प्रणाम. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.